व्हीव्हीपॅटच्या चिठ्ठ्या का मोजल्या जात नाहीत असा सवाल माजी मुख्यमंत्री pruthviraj chavan यांनी केलाय. बाबा आढाव यांनी उपोषण मागे घेतल्यानंतर पृथ्वीराज चव्हाणांनी आज त्यांची पुण्यात भेट घेतली. यावेळी देशातील जनतेचा ईव्हीएमवर विश्वास राहिलेला नसल्याचं सांगत मतपत्रिकेवर मतदान घेण्यात यावं अशी मागणी केली आहे. तर बाबा आढाव यांनीही या प्रकरणी निवडणूक आयोगावर प्रश्न उपस्थित केले.
माझी या ठिकाणी मागणी आहे की आता ही निवडणूक तर होऊन गेलेली आहे, या निवडणुकीमध्ये लोकांचा विश्वास बसायचा असेल तर मला वाटतं की सर्वच्या सर्व व्हीव्हीपॅटच्या चिठ्ठ्या मोजल्या पाहिजेत. आता या चिठ्ठ्या मोजायला सरकार का भीते, का घाबरते? सरकार काय लपवायचं आहे का? जर इलेक्ट्रॉनिक मशीनचा निकाल आणि व्हीव्हीपॅटचा निकाल एकच असेल तर मग जनतेचा विश्वास संपादन करण्याकरता या सर्व चिठ्ठ्या मोजल्या तरी काही हरकत नाहीये. पण आज सरकार ज्याप्रमाणे याला नकार देते, फक्त पाचच पेट्या मोजू वगैरे करते, त्यामुळे आणखी तो संशय बळावला जातो.
तांत्रिक अगदी बाब, साधी तांत्रिक बाब आहे की मी तिथं मला ते नंबर एकला द्यायचं आहे, मला चारला द्यायचं आहे, पण मला ते करत असताना माझं इकडे तिकडे बोट झालं, इतकं थोडं इकडे तिकडे बोट झालं तरी माझं बिघडतं. त्यासाठी सरकारने उभयतांत नेमून एखाद्या आयोगाकडे ते द्यावं आणि त्या आयोगाने आयोगाच्या समोर आम्ही जायला तयार आहोत. ते न करता सरकारच सगळी नाटकं करणार, निवडणूक आयोगाला गुंडाळून ठेवणार आणि नंतर आम्हाला सांगणार तुम्ही या आणि बोला, म्हणजे काय निर्णय लागणार आहे?